Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरामध्ये नवसंघर्ष सेनातर्फे रिक्षा चालक मालक संघटनेचा सभासद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. नाशिक येथे नवसंघर्ष संघटनेच्या रिक्षा चालक मेळाव्यात महायात्री ॲपबद्दल रिक्षा चालक मालक यांना माहिती देण्यात आली. ओला उबेरपेक्षा महायात्रीची सर्व्हिस ही खूप चांगली आहे. प्रवाशांना परवडणारी व खात्रीशीर सुरक्षित प्रवास देणारी आहे. महायात्री रिक्षा ॲपवर अकराशे रिक्षा ह्या चोवीस तास ऑनलाईन आहेत. या रिक्षा ॲपचा प्रवाशांनी वापर वाढवावा यासाठी सर्व रिक्षा चालकांना आवाहन करण्यात आले. आपण स्वतःहून प्रवाशांना महायात्री ॲपची माहिती द्यावी व त्यांना त्यांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून रिक्षा बुकिंग करण्यास सांगावे, असे आवाहन संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केले. याप्रसंगी संघटनेचे सर्व पदाधिकारी व असंख्य सभासद शिलेदार उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष समाधान अहिरे, संस्थापक कार्याध्यक्ष नितीन रामदास मुर्तडक, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अमजद खोत उपस्थित होते. तसेच सर्व पदाधिकारी गणेश निळकंठ, मोहसिन शेख, अशफाक शेख, कमलेश विभांडिक, मनोज शिरसाट, लक्ष्मण नाना मोरे, निलेश दुधड, दीपक पाटील, राजेंद्र राठोड, भागवत पाटील, आसिफ पठाण, गणेश सानप तसेच महिला सभासद मिनलताई विश्वंभर, नीताताई बागुल, मोनिकाताई बजबळे, सुनीताताई सोनवणे, आशाताई पारधी, कीर्तिताई घुगे यांच्या उपस्थितीत नवसंघर्ष रिक्षा चालक मालक संघटनेत अवधूत खटके, दत्तू शेंडगे, गोपाल पाटील, कैलास जाधव आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
त्या मेळाव्यासाठी जमलोय. आपण महायात्री ॲप चालू केलंय, त्याबद्दल आपण काय सांगू शकतो?
महायात्रा याबद्दल मी एकच सांगू शकतो की जे ओला, उबर, रॅपिडो, इनड्राईव्ह ज्या कंपन्या आलेल्या आहेत, प्रायव्हेट कंपन्या, त्यांच्यावर कोणाचाही वचक नाही, कोणाचाही जब नाही आणि त्या त्रासाला कंटाळून आम्ही हे महायात्री ॲप आणलेलं आहे नाशिक शहरा शहरातील नागरिकांसाठी आणि रिक्षा चालकांसाठी. शिवाय आम्ही अ, शासनाच्या सर्व गाईडलाईन्स पाळून अ, शासनाच्या नियमाप्रमाणे जे नाशिक शहरामध्ये आपण अ, प्रत्येक रिक्षावरती टाकतो की मीटरप्रमाणे चालणारी रिक्षा, त्या मीटरच्या प्रमाणे मीटर प्रमाणाच्या मा- प्रमाणे आपल्याला रिक्षा चालकाला आणि नागरिकांना परवडेबल असं भाडं मिळावं, भाडं देता यावं, या माध्यमातून आम्ही त्या नवसंघर्ष संघटनेच्या आमच्या या नवसंघर्ष संघटनेच्या माध्यमातून हे महायात्रा ॲप आणले उपलब्ध जनतेसाठी उपलब्ध केलेलं आहे.
आज आपण इथं किती रिक्षांना आपण अ, सभासद नोंदणी करताय?
आज जवळजवळ आमच्या अ, ना नवसंघर्ष संघटनेमध्ये अ, जवळजवळ पन्नास ते साठ रिक्षा चालक हे सभासद होत आहेत. त्या सगळ्या सभासद अ, सभासद फी आमची नामा नामात्र असून
नाशिकच्या रिक्षा चालकांनी बनवलेलं ॲप स्वतःचं नाशिकचं महायात्री महायात्री ॲप हे बनवण्याचं कारण आणि उद्देश असं आहे की ज्या काही भांडवलदार कंपन्या आहे त्या रिक्षा चालकांची अतोनात पिळवणूक करते. कोणत्याही पद्धतीने रिक्षा चालकांना रिक्षा विकत घेण्यासाठी किंवा पेट्रोल पाहण्यासाठी कोणताही पैसा न देता भांडवलदार हे त्यांच्या पद्धतीने पैसे कमवतात. कोणत्याही पद्धतीचे कस्टमर केअर सुविधा उपलब्ध नाहीये, त्यांचे कार्यालय उपलब्ध नाहीये. ज्या काही अडीअडचणी निर्माण होतात.
कॅमेराचा असला किंवा मायक्रोफोनचा असला, हां, तर तो ॲक्सेस आपण कोणत्या कोणत्या ॲपला देतो हे आपण बघणं पण गरजेचं आहे. आता प्रत्येकजण अ, रिक्षामध्ये गाणे लावत असेल, स्पॉटीफाय प्रत्येकाने डाउनलोड केलेलं असेल, तर स्पॉटीफायला सुद्धा आपण कॅमेऱ्याचा ॲक्सेस दिलेला आहे. स्पॉटीफायवर आपण फक्त गाणे ऐकत असतो, पण ते पूर्ण वेळ आपला कॅमेरा ॲक्सेस करत असतो की आपण काय करतोय काय नाही. किंवा आपण एखादी गोष्ट परचेस करायच्या वेळी आपण फक्त सर्च केलेली असती बघा मिशोला किंवा फ्लिपकार्टला, तरी त्या रिकमेंड करत असतात आपल्याला त्या गोष्टी. आपल्याला माहिती आहे की सायबर क्राईम्स प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येकासोबत होत असतात. सायबर क्राईम्स म्हणजे काय, आपण एखाद्या लिंकवर क्लिक करतो किंवा ओ टी पी शेअर करतो, तर तेव्हा जे क्राईम्स होतात तर त्याच्यासाठी सेक्युरिटी आपण काही बाळगतो का? तर अ, प्रत्येकाने ना अ, म्हणजे आता प्रत्येक स्मार्टफोन यूज करतात, तर स्मार्टफोनसाठी प्रत्येकाने अँटीव्हायरस प्रोव्हाइड केलेलं असतं मोबाईलसाठी पण. जसं आपण लॅपटॉपसाठी यूज करतो तसं मोबाईलसाठी पण यूज करणं खूप गरजेचं आहे, जे भरपूर जणांना नाही माहिती. आता आपण अ, आपल्या मोबाईलमध्ये अ, आधार कार्ड वगैरेचा पण फोटो ठेवलेला असतो किंवा मग आपली गॅलरी असते, गॅलरीमध्ये आपले पर्सनल फोटोज असतात, तर आपण त्याचे काही अ, सावधगिरी बाळगतो का त्याच्यासाठी? नाही बाळगत, कारण की आपल्याला आपण ते खूप असं अ, हलक्यात घेतो, पण तसं नाही घेतलं पाहिजे. आता भरपूर आपण ॲप वगैरे इन्स्टॉल करत असतो ना, तर ॲप वगैरे इन्स्टॉल करत असताना.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.